किती छान व्यवस्था बसवली आहे देवाने. अविरत प्रकाश देणारा तो सूर्य, ग्रह, काय विलक्षण रचना काय, शास्ता योजक विलक्षण आहे हो बापा. आता असे हे छान जग निर्माण करणाऱ्या देवाची भक्ती करा असे समर्थ सांगतात. आपण वाईट लोकांची आणि आपल्याला आई सांगत असते.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः, गोविंदाय नमः, नारायणाय नमः.
महर्षी वशिष्ठ यांच्यासारखं त्यांचं ज्ञान, रामायण लिहिणाऱ्या वाल्मिकीसारखं त्यांचं कवित्व, असे हे 3 in 1 असणारे थोर संत म्हणजे रामदास स्वामी. ते आपल्याला सांगतात, उत्तम ही जाणा भगवत भक्ती, हरी कथेसी उपजे प्रीती. ते आपल्याला सांगतात, तुम्ही देवाची भक्ती करा. पण आम्ही विचारतो, देवाची भक्ती करायची तर कशी? तर मी सांगतो, मग कर्म मार्ग विश्वब्रह्मांडाची निर्मिती करणारा जो तोच देव, त्याची भक्ती करा असे समर्थ सांगतात. हा निसर्ग, हा चर अचर, सूर्य, चंद्र, तारे हे सगळं काही त्यांनीच रचलंय. म्हणून त्याला आपण धन्यवाद, thank you असे म्हणायला नको. एक हिंदी कवी म्हणतात, भगवन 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 भगवन, तुम दुनिया के करता, भक्त जनों के जनों के हरता, तूने सूरज चांद बनाए, तूने सूरज चांद बनाए, तूने ही जल जीव बनाए. भगवन भगवन भगवन.
गोष्टीचा राग आला ब्रह्मदेवाला. शाप तरी काय देणार, कारण त्यांचं वर्तन जे होतं ते नरकातल्या देखील मानवाला, नरकातल्या देखील प्रत्येकाला लाजवणार असं होतं.
ब्रह्मदेवानी त्यांना म्हटलं की अरे, तू जे हे आता वर्तन केलेलं आहेस ना, नरकात जर तुला पाठवायचं झालं तर तेथील सुद्धा पुण्यवान म्हणायचे, मग मृत्यू लोकावरती तरी तुला कसं पाठवणार? उपवर्ण नावाचे जे गंधर्व होते ते म्हणाले की मला क्षमा करा, मला असा उशाप द्या, मी दीन भावनेने शरण आलोय तुमच्या पायाशी, मला काहीतरी उशाप द्या, मी यातून काहीतरी मार्ग काढेल. ब्रह्मदेवानी त्यांना सांगितलं की तू जे हे काही सांगतोयस त्यावरती माझा विश्वास नाही आणि हे सगळं बघितल्यानंतर तर मुळीच नाही, मी विश्वास तरी कसा ठेवू? पण तरीही तू एवढा दीन भावनेनं शरण आलेला आहेस म्हणून मी तुला असा शाप देतो आणि उशापही देतो की तुझा पुढचा जन्म जो आहे ना तो नीच कुलामध्ये होईल. नारदाचे त्याप्रमाणेच आमच्यासारखे बाल युवा कीर्तनकार नारद महर्षींनी जी कीर्तनाची परंपरा आम्हाला घालून दिलेली आहे ती अगदी पुढेपर्यंत चालवू आणि ती चालवण्याची आम्हाला शक्ती मिळावी अशी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रार्थना करते. या मोरजाई आईच्या मंदिरामध्ये आपल्या सर्व कीर्तनकारांच्या समोर हे नारदाचं आख्यान करण्याची संधी मला प्राप्त झाली.
ब्राह्मण सद्गुणी भक्त हरीचा, ब्राह्मण सद्गुणी भक्त हरीचा, वैजनाथ परमेत. ब्राह्मण सद्गुणी भक्त हरीचा, वैजनाथ परमेत. कृतीने शोभे मित्र जगाचा, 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 तिने शोभे मित्र जगाचा. शोभे मित्र जगाचा. जगमित्र तुझा
नमस्कार, मी हरिभक्त पारायण शारदा अर्जुन आरोंदेकर. तर आज इथे श्री नारद जयंती निमित्त मोरजाईच्या देवळामध्ये मोरजे इथे कीर्तन संमेलन होत आहे. तर इथे अनेक बाल कीर्तनकार आहेत, तसेच मोठे कीर्तनकार आहेत, ज्यांनी खूप वर्ष या कीर्तनाच्या कलेमध्ये घालवली आहे. तर खरंच खूप बरं वाटतंय. खरं तर मी सुहास बुवा वझे बोरीकोंडा यांच्याकडे कीर्तन शिकते आणि मला इथे पहिल्यांदाच ॲक्च्युली खरं तर मी 60 कीर्तनं सगळ्या देवांच्या कृपेने प्रयत्न केला आहे करण्याचा, अजूनही शिकतेच आहे. तर आज मला पहिल्यांदा नारद जयंती निमित्ताने इथे मला मंगलाचरण सादर करण्याची संधी मिळाली. तर खरंच खूप बरं वाटते की या गोमंतकामध्ये नवे नवे कलाकार होत आहेत, कीर्तनं होत आहेत. तर अशीच कीर्तनं चालू राहू द्या. धन्यवाद.